maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
राका गावात रात्रीच्या वेळी अग्नितांडवाची घटना, आगीत घरासह संसार जळून खाक, शासनाकडून तातडीनं मदतीची मागणी. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येत असलेल्या राका गावात दिनांक सात नोव्हेंबर रोजी रात्री दहा भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. तर या आगीत दिव्यांग रेखा हरी इरले आणि तिचे वडील हरी माधो इरले यांचे राहते घर जळून खाक झाले. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं समजतं. आग इतकी भयानक होती की क्षणातच दोन्ही घरांनी पेट घेतला आणि पाहता पाहता घरासह संपूर्ण संसार जळून खाक झाला. या आगीत घरातील धान्य, कपडे, शालेय पुस्तके, दागिने, रोख रक्कम आणि जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्यात. दुर्दैवाची बाब म्हणजे रेखा ही अपंग असून स्वतंत्रपणे राहते. त्या शेजारी तिचे वृद्ध वडील आपल्या पत्नीसह राहत होते. दोन्हींचे घर आगीत जळाले असून त्यांना अंगणात राहून संसार करावा लागत आहे. रेखा हिचा कमावता भाऊ काही वर्षांपूर्वीच मरण पावला असल्यानं या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. अशा परिस्थितीत या आगीनं त्यांच्या डोक्यावरचं छतही हिरावून घेतलं आहे. या दुर्दैवी घटनेनंतर सदर पीडित कुटुंबांना शासनानं आर्थिक मदत देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. तसेच प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून आपत्कालीन मदत देण्याची मागणी करण्यात आली.
बाई, तुझं नाव सांग.
दिव्या गोटफोळे.
रात रात्री जो तुमच्या घराला आग लागली शॉर्ट सर्किटमुळे, त्याबद्दल तू काय सांगशील?
सगळं आमचं खावाच्या वस्तू, सगळा तांदूळ, गहू, सगळा पैसे, घर जळला, पैसे पन्नास हजार रुपये जळले, सोना सगळं जळला, खावाच्या काहीच वा- उपयोगात नाही येत आहे.
ही आग कशी लागली?
आग शॉर्ट सर्किटमुळे लागली.
परिचय सांगा.
परमिला इरले.
काल काल जो घर गळला जळला तुमच्या रात्री, तर त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
हो. का सांगून आता हा पूर्णच आमचा खावा घेवाचा इसरावाडी सगळा आमचा जरला.
किती रुपयाचे नुकसान झाले अंदाजे?
भू रुपयाची झाली आता का सांगू.
कोणकोणत्या वस्तू जळल्या?
तांदूळ.
तांदूळ जरलं, पै ना का नाही तर तो वाकरास पूर्ण दोन चार ह्या गहू.